श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आज गुरुचरित्र पारायणाचा चौथा दिवस आहे. घड्याळात बघा, सकाळचे 5 वाजलेले आहेत आणि मी अंघोळ करून साडी वगैरे नेसून अगदी छान तयार झाली आहे. बाहेर अजूनही अंधारच आहे. आजची आरास मी अशा प्रकारे छान फुलांनी सजवून घेतली आहे. शेजारी महाराजांसाठी आसन ठेवून रांगोळी काढली आहे. नंतर मग स्वामी देवांना, दत्त महाराजांना आणि गुरुचरित्र ग्रंथाला हळदी कुंकू वाहिलं आणि मग स्वतःला पण हळदी कुंकू लावून घेतलं. मग देवाला मनोभावे नमस्कार करून आजच्या सेवेला सुरुवात केली. माळ जप पूर्ण केले आणि ग्रंथाचे पठण केले. ग्रंथ वाचन पूर्ण झाल्यानंतर देवाला सद्भावे साष्टांग नमस्कार केला. महाराजांना मनपूर्वक मुजरा करून आशीर्वाद घेतला. त्यानंतर मग मुलीला उठवलं. खरं तर एवढ्या सकाळी लवकर तिला उठू वाटत नाही, कारण बाहेर अशक्य अशी थंडी पडलेली आहे. पण शाळा सकाळचीच असल्यामुळे काही करता येत नाही. त्यामुळं सकाळी तिला लवकरच उठवावं लागतं. तिला तयार करून शाळेत पाठवलं आणि मग मी घरी परतले. मग छान गरमागरम चहा घेतला. थंडीत गरमागरम चहा पिण्याची ना मज्जाच वेगळी असते. मग काय, लागले कामाला. रात्रीची थोडी भांडी होती, ती स्वच्छ घासून घेतली, धुवून घेतली आणि मग त्यानंतर दारात सडा रांगोळी करायला आले. रोज दार स्वच्छ लोटून सडा मारून छान रांगोळी काढली की किती छान वाटतं ना. दारात रोज मोठी नाहीतर छोटी तरी रांगोळी काढावीच, मग दार कसं एकदम छान दिसते. मला काय एवढी छान रांगोळी काढता येत नाही, पण त्यातल्या त्यात छोटी किंवा मोठी मी रोज काढत असते. त्यानंतर मग आले स्वयंपाक करायला. ही मी पालकची भाजी करत आहे. पारायण काळात मी सहसा पालेभाज्याच खात असते, ते पण फक्त तेल आणि मीठ घालून. तसं बाकीच्या भाज्या पण खाते, जसं की कोबी, मिरची, पण फक्त हळद, मीठ, मिरची असं वगैरे घालूनच, कारण पारायण काळात लसूण, कांदा वगैरे चालत नसतो म्हणून. भाजी फोडणी घातली आणि माझ्यासाठी चपात्या केल्या. पारायण काळात मी दरवेळी एक धान्याचा आहार म्हणून चपात्याच खाते, कारण फक्त भाताने माझी भूक काही भागत नाही. त्यामुळे रोज मी चपाती भाजीच खात असते. त्यानंतर मग बाकीच्यांसाठी भाकरी केल्या. नैवेद्यासाठी काहीतरी गोड असावं म्हणून शिरा केला आणि शिरा माझ्या मुलीला खूप आवडतो, त्यामुळे मी नेहमीच शिरा करत असते. नैवेद्याचं ताट करायला घेतलं. चपातीला खमंग तूप लावलं, वाटीत भाजी घेतली आणि छोट्या प्लेटमध्ये शिरा घेतला. नैवेद्याचं ताट झाकून ठेवलं. त्यानंतर मी आणि मामांनी मिळून देवाची आरती केली. मामांनी देवाला नैवेद्य दाखवला आणि मग थोड्या वेळाने तेच ताट मी स्वतः जेवायला घेतलं. यानंतर पण बरीच कामं होती, पण मला काय नंतर व्हिडिओ बनवायला जमलं नाही. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.